महात्मा फुलेंनी कसा लावला समाधीचा शोध? इतिहासाची पाने चाळल्यास आपल्या लक्षात येते आणि खरा इतिहास वाचल्यास आपल्याला कळते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध हा महात्मा ज्योतिराव फुले यांनीच लावला. त्यामुळे टिळक की महात्मा फुले हा वाद निर्माण होतच नाही. पण आता प्रश्न हा राहतो की महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली तरी कशी? तर त्यावर इतिहास काय सांगतो, चला पाहू. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. तर काळ होता 3 एप्रिल 1680चा. छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर त्यांचं पार्थिव रायगडावरच्याच महादेव मंदिरासमोर ठेवण्यात आलं. तेथेच अंत्यविधी होऊन त्यांचं दहन करण्यात आलं. त्यानंतर लगेचच छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची समाधी तेथे बांधली. आता समाधी बांधल्यानंतर पुढे काय? जोपर्यंत किल्ल्यावर सत्ता होती, लोकांची ये जा होती, तोपर्यंत त्या समाधीची काळजी घेतली होती. परंतु पुढे मात्र त्याकडे दुर्लक्ष झालं. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सर्वांना विस्मरणात गेली. त्यानंतर समाधीचा पहिला उल्लेख कुठे आला? तर कर्नल फ्रॉथर याच्या एका पत्रात. कर्नलने 10 मे 1818 ला किल्ला जिंकला. तेव्हा कर्नलने त्यांनी त्या समाधीच्या दुर्व्यवस्थेबाबत त्यांच्या वरिष्ठांना कळवलं होतं. त्याने या किल्ल्याचा आणि या समाधीचा नकाशाही तयार केला होता. त्यानंतरचा दुसरा उल्लेख हा महात्मा फुलेंनी लिहिलेल्या पोवाड्यात आहे. त्याचं झालं असं की महात्मा फुले हे 1880 मध्ये पुण्यातून चालत रायगडावर गेले. तिथे झाडाझुडपात हरवलेली आणि पालापाचोळा दिसत नसलेली शिवरायांची समाधी ज्योतिरावांनी मोठ्या कष्टाने शोधली. त्या ठिकाणी साफसफाई केली व शिवरायांच्या समाधीला फुले वाहिली. महाराजांच्या समाधीच्या असलेल्या दुर्व्यवस्थेने फुले अस्वस्थही झाले होते, पण रायगडावर येऊन त्यांनी स्फूर्तीही मिळाली होती. तेव्हा त्यांनी शिवचरित्रावर आधारित पोवाडा लिहिला. समाधीची माहिती त्यांनी पुण्यात येऊन सारसबाग जवळ असलेल्या हिराबागेत आयोजित केलेल्या शिवसमाधी विषयक सभेत स्वतः सांगितल्याची नोंद मिळालेली आहे. या सभेत चाफळकर स्वामी, गंगाराम भाऊ म्हस्के आदी मान्यवर पुणेकरांची भाषणे झालेली होती. त्या सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार महात्मा फुलेंनी मांडला. त्याला सर्वानुमते पाठिंबाही देण्यात आला. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमवण्याचा निर्णय झाला. एकूण 27 रुपये त्या सभेत जमले. त्यातील 3 रुपये स्वतः ज्योतिरावांनी दिले होते. 1880 साली पुण्यात आणि रायगडावर शिवजयंती उत्सवाची ज्योतिरावांनी सुरुवात केली. त्यांचे सहकारी कामगार नेते राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईच्या लालबाग आणि परळ या गिरणी कामगारांच्या वस्त्यांमध्ये शिवजयंती मोठ्या उत्सवात सुरू केली. हा उत्सव सत्यशोधक मंडळी अतिशय भव्य प्रमाणात करत होती. नंतर नंतर याला भव्य स्वरूप देण्याचे कार्य जरूर लोकमान्य टिळकांनी केले, परंतु त्याची सुरुवात महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली हे स्पष्टच होते आणि याबाबत इतिहासात त्याच्या नोंदीही आहेत. व इथून पुढे हा वाद निर्माण होणारच नाही याची काळजी घेणं आपल्या मावळ्यांचं काम आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून ते जोपासणे आणि आचरणात आणणे हे आपलं काम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.